Ahilyanagar जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा चिंताजनक असून शहरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जनकल्याण रक्तपेढीमध्ये सध्या केवळ काही दिवस पुरेल इतकाच रक्तसाठा शिल्लक असल्याचं समजतंय. सद्यस्थितीत जनकल्याण रक्तपेढीमध्ये दररोज सरासरी चाळीस रक्तपिशव्यांची मागणी असते. मात्र मागील महिन्यात झालेली अतिवृष्टी आणि त्यानंतर आलेल्या दीपावलीच्या लांब सुट्ट्यांमुळे अपेक्षित रक्तदान शिबिरे होऊ शकली नाहीत. यामुळे रक्तसंकलन थांबले आणि हा भीषण तुटवडा जाणवत आहे. रुग्णांकडून बी निगेटिव्ह आणि ओ निगेटिव्हच्या दुर्मिळ रक्तगटांची मागणी सर्वाधिक आहे. या तुटवड्याचा सर्वात मोठा फटका थॅलेसेमिया या आजाराच्या रुग्णांना बसत आहे, ज्यांना दर महिन्याला नियमित रक्त देणे आवश्यक असते. जनकल्याण रक्तपेढीने अशा दीडशे थॅलेसेमियाग्रस्त रुग्णांना दत्तक घेतले. जर या रुग्णांना वेळेवर रक्त मिळाले नाही तर त्यांचं आयुष्य संपुष्टात येऊ शकतं, असा इशारा डॉक्टरांनी दिलाय. या भीषण संकटावर मात करण्यासाठी जनकल्याण रक्तपेढीने नागरिकांना आवाहन केले. नागरिकांनी संस्था आणि संघटनांच्या वतीने रक्तदान शिबिरे आयोजित करावीत, तसेच वैयक्तिक पातळीवर जास्तीत जास्त रक्तदान करून या रुग्णांना जीवदान द्यावे, असं कळकळीचं आवाहन करण्यात आलंय.
सध्या नगर जिल्ह्यामध्ये रक्ताचा फार मोठ्या प्रमाणावर तुटवडा निर्माण झाला आहे. रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे थॅलेसिमिया नावाचा एक आजार आहे. त्या आजाराच्या मुलांना दर पंधरा दिवसाला किंवा महिन्यातून एकदा कंपल्सरी रक्त भरावे लागते. अशा रुग्णांना जर ब्लड मिळालं नाही तर ते स्वतःचं आयुष्य जगू शकत नाहीत. असे दीडशे रुग्ण हे जनकल्याण रक्त केंद्राने दत्तक म्हणून घेतलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी रक्तदान शिबिर शिबिरं भरवून किंवा रक्त रक्त केंद्रामध्ये येऊन रक्तदान करून या रुग्णांना सहकार्य करावे व जास्तीत जास्त रक्तदात्यांनी व शिबिर संयोजकांनी रक्तदान करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. सध्या आपल्या सर्वांना माहीतच आहे, अतिवृष्टी, दिवाळी, त्याच्यानंतर सुट्ट्या या सगळ्या गोष्टींमुळे रक्ताचा साठा खूप कमी झाला आहे व रक्तदातेही कमी प्रमाणात रक्तदान करत आहेत. तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त रक्तदान करून या रुग्णांचे प्राण वाचवावे.